भीमराया तुझ्या स्पर्शाने भारत भूमी पावन झाली. तुझ्या तेजाने कसे लखलखले, देशात नवी क्रांती झाली. चंद्र सूर्य तारे स्वागत तुझे करती, अशोक धम्म चक्र फडकते निळ्या झेंड्यावरती. ही आली आली रे आली रे भीम जयंती, ही आली आली रे आली रे भीम जयंती.
मी कुमारी अवनी हनुमंत कुडमेते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवणीपाट. मी तुम्हाला आज डॉक्टर बाबासाहेब यांच्या कार्यावर दोन शब्द सांगणार आहे. चौदा एप्रिल एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी बाबासाहेबांचा जन्म महू या गावी झाले. अठराशे चौऱ्याण्णवमध्ये भीमरावांचे नाव सातारा येथील. जानेवारी एकोणीसशे सात मध्ये भीमराव मॅट्रिकची परीक्षा पास झाले. एप्रिल एकोणीस आठ मध्ये भीमरावांचे रमाई सोबत विवाह झाला. जानेवारी एकोणीसशे तेरा मध्ये बी एची पदवी परीक्षा पास झाले. तसेच भारतरत्न हा सन्मान देण्यात आला. यांना भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हटले जाते. मागासवर्गीयांच्या हक्कासाठी ते लढले. एवढेच बोलून माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.
सिंह गरजला अथांग सागरात नवी लाट उसळती, हे आली आली रे आली रे भीम जयंती, ही आली आली रे आली रे भीम जयंती.
आली रे आली रे भीम जयंती.
भीम जयंतीची घरोघरी झाली तयारी, जयंती उत्सवाने आनंदी नरनारी.
जयंती उत्सवाने आनंदी नर नारी.
भीम प्रतिमेला पुष्पमाला वाहण्यासाठी,
भीम प्रतिमेला पुष्पमाला वाहण्यासाठी.
भीम बुद्ध दर्शनास रांग लागली मोठी.
लागली मोठी रांग लागली मोठी.